जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, रात्री झोपेत अचानक शरीराला झटका लागतो. कधी पाय हलतो, कधी हात फडफडतो आणि आपण दचकून जागे होतो. हा केवळ एक जैविक प्रकार आहे की यामागे काही आध्यात्मिक संकेत लपलेले आहेत? आज आपण स्वामीमय दृष्टिकोनातून हे जाणून घेणार आहोत की शरीर झोपेत जात असताना आपला मेंदू आणि मज्जासंस्था विश्रांतीच्या अवस्थेत जातात. मात्र मेंदूला वाटतं की आपलं शरीर पडत आहे किंवा असंतुलित आहे, तेव्हा तो शरीराला अचानक झटका देतो. यालाच हायपॅनिक जर्क. ही प्रक्रिया नैसर्गिक आहे आणि जगातील 70% लोकांना कधीतरी हे अनुभवायला येते. परंतु स्वामी भक्ताचं जीवन हे केवळ शरीरापुरतं मर्यादित नसतं. आपण जेव्हा झोपेत असतो, तेव्हा आपली चेतना अर्धवट जागी असते. कधीकधी या झटक्यांमधून देव आपल्याला सावध करतो किंवा काहीतरी सांगू इच्छितो. श्री स्वामी समर्थ म्हणतात, भक्त भयभीत नको होऊ, मी तुझ्या मागे आहे. कदाचित आपण त्या दिवशी अधिक तणावात असतो, अधिक चिंता करत असतो. आणि स्वामी आपल्याला एक झटका देऊन जागं करतात. अरे, विसरलास का मला? मी आहे की नाही? हो. जर असे झटके वारंवार लागत असतील तर खालील स्वामीमय उपाय नक्की करा. झोपण्यापूर्वी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसातील चिंता, तणाव स्वामींच्या चरणी अर्पण करा. स्वामीचरित्राचे 2 पान झोपण्यापूर्वी वाचा. गाभाऱ्यात कुपीत तेल लावा आणि स्वामी, ही रात्र तुझ्या आश्रयाने पार होऊ दे, अशी प्रार्थना करा. स्वामीमय जीवन म्हणजे काय? जगण्याच्या प्रत्येक क्षणी स्वामींचा आधार घेणं. दिवस असो वा रात्र, झोप असो वा जागर, स्वामी समर्थ आपल्यासोबत असतात, अदृश्य रक्षक बनून.
आपल्याला झटका लागला, जाग आली तरी घाबरू नका. डोळे मिटा आणि फक्त म्हणा, जय जय स्वामी समर्थ. बघा, तुमचं मन लगेच शांत होईल. श्री स्वामी समर्थ.